श्री स्वामी समर्थ. हसत खेळत घर होईल उद्ध्वस्त. अशा लोकांना घरी बोलावण्यापूर्वी दहा वेळा विचार करा. चला तर मग पाहूया अशी कोणती लोके आहेत ज्यामुळे आपल्या घर उद्ध्वस्त होईल. आचार्य चाणक्य यांनी त्यांच्या आयुष्यातील अनुभव आणि संघर्ष यांच्या आधारे काही धोरणे तयार केली आहेत. या धोरणाच्या संकलनाला चाणक्य नीती असे म्हणतात, ज्यामध्ये मानवजातीच्या कल्याणासाठी अनेक प्रकारच्या धोरणांचा उल्लेख करण्यात आला आहे. त्याचे पालन केल्याने जीवनात सुख आणि समृद्धी येते. दोन. या लोकांना तुमच्या घरी बोलावू नका. घरी पाहुणे येणे शुभ मानले जाते आणि येथे अतिथी देवो भवची परंपरा चालत आलेली आहे. पण आचार्य चाणक्य यांच्यानुसार काही लोकांचे तुमच्या घरात येणे तुमच्या घरातील सुख समृद्धी हिरावून घेते, त्यामुळे त्यांना घरा घरी बोलावू नये. तीन. स्वार्थी लोक. आचार्य चाणक्य म्हणतात की स्वार्थी लोकांना कधीही घरात बोलावू नये. स्वार्थी लोक फक्त स्वतःचा विचार करतात आणि त्यांचे लक्ष फक्त तुमच्या घरी येऊन तुमचा फायदा घेण्यावर असते. चार. द्विमुखी व्यक्ती. आचार्य चाणक्य यांच्या मते दुतोंडी असलेली लोकांना घरी बोलावू नये. द्विमुखी म्हणजेच तुमच्यासमोर एक गोष्ट बोलणे आणि पाठीमागे दुसरे बोलणे. अशा लोकांपासून दूर राहणे चांगले आहे, कारण ते नात्यात मतभेद आणि भांडणे करतात. पाच. जे लोक दुसऱ्याच्या दुःखाने सुखी होतात. जे लोक दुसऱ्याच्या दुःखाने सुखी होतात. आचार्य चाणक्य सांगतात की जे लोक इतरांना दुःखी पाहून आनंदी होतात त्यांना चुकूनही आपल्या घरी बोलावू नये. असे लोक इतरांना त्रास देऊन मनातून आनंदी होतात. अशा मानसिकतेच्या लोकांपासून दूर राहिले पाहिजे. सहा. कामापुरतं मामा. कामापुरता मामा. चाणक्य नीतीनुसार तुम्ही अशा लोकांना तुमच्या घरी बोलावू नये जे तुमच्या गरजेच्या वेळी तुमची आठवण करतात. असे लोक क्षुद्र असतात आणि त्याचा अर्थ पूर्ण झाल्याशि झाल्यावर अदृश्य होतात. सात. स्वतःचाच फायदा करून घेणारे लोक. काही लोक आपल्याला गोड गोड बोलून स्वतःचा फायदा कसा करून घेता येईल हे पाहण्यासाठी येतात, म्हणून या लोकांपासून लांबच राहिलेले बरं. आठ. दुसऱ्याच्या आयुष्यात घालमेल करणारी लोक.
नऊ. आपण कोणते काम चांगले करत असलो तर आपल्याला मागे खेचण्याचा प्रयत्न करणारी लोक यापासून नेहमी सावध राहिले पाहिजे. दहा. निंदाखोर लोक. बस या लोकांना दुसऱ्याची निंदा करणे हेच त्यांचे जीवन असते, म्हणून या लोकांपासून दूर राहावे. अशा प्रकारे आपलं हसतं खेळतं घर उद्ध्वस्त करणाऱ्या लोकांपासून आपण सावध राहिलं पाहिजे. आचार्य चाणक्य यांनी सांगितले आहे की आपल्या घरी या लोकांना बोलवण्यापूर्वी दहा वेळा विचार करा, नाहीतर आपलं घर उद्ध्वस्त होईल. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.